मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये चांगलीच लोकप्रिय झालेली दिसून येते. तहसील कार्यालयाबाहेर होत असलेली गर्दी किंवा शाळेमध्ये दाखला मिळवण्यासाठी होत असलेली गर्दी याची साक्ष देताना दिसते. आता ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होत असलेली बघून इथे कोणती ना कोणती इतर घटना किंवा काही अनुचित प्रकार घडण्याचा जर का प्रकार झाला तर मात्र अशा संदर्भात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी ग्वाही दिलेली आहे की कडक अशी कारवाई करण्यात येईल. आपण या योजनेविषयी सविस्तर अशी माहिती ऑलरेडी दिलेली आहे. आता या योजनेवरती मोठ्या प्रमाणात टीका सुद्धा होताना दिसते. जसं की या योजनेमध्ये फक्त बहिणीचा विचार केला गेलेला आहे आणि भावाला वाऱ्यावर सोडलं गेलेलं आहे. आता याच्यावरती विधानभवनामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी लाडका भावाचा सुद्धा विचार केला आहे असं सांगितले आणि त्याच्यासाठी 10,000 रुपये प्रति महिना देणार असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे आणि ही बातमी व्हायरल होताना दिसते. आज आपण ही बातमी आणि या योजनेची सत्यता पडताळून पाहूया आणि खरंच अशी काही योजना आहे काय हे सुद्धा समजून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम लाडकी बहीण योजना याच्याविषयी परत एकदा सांगतो की ही योजना 1 जुलैपासून सुरू झालेली आहे. 1 जुलैपासून ते 31 ऑगस्टपर्यंत याच्यासाठी फॉर्म भरता येऊ शकतात आणि लाभार्थी महिलांना 1 जुलै 2024 पासून प्रति महिन्याला 1500 रुपये डायरेक्ट त्यांच्या खात्यावरती मिळणार आहेत. एका कुटुंबातील जास्तीत जास्त 2 महिलांना या योजनेतून लाभ घेता येणार आहे. मग त्याच्यामध्ये एक विवाहित आणि एक अविवाहित असेल तरी सुद्धा चालणार आहे. यासोबतच अजून रेशन कार्ड संदर्भातली अट जी आहे ही सुद्धा शिथिल केल्याचं दिसून येत आहे. आता आपला मूळ विषय ladka bhau yojana याच्याविषयी आपण माहिती घेऊयात. अशा नावाची कोणतीही योजना आणलेली आहे काय? तर याचं उत्तर नाही असं आहे. नुकताच जो महाराष्ट्रासाठीचा अर्थसंकल्प सादर केला त्या अर्थसंकल्पामध्ये अर्थमंत्री अजित पवार यांनी अशी कोणतीही योजना असल्याची घोषणा केलेली नव्हती. मुख्यमंत्री महोदय सभागृहात जी माहिती सांगत होते ती आहे मुख्यमंत्री yuva karya prashikshan yojana आणि ज्याची घोषणा अर्थसंकल्प सादर करताना झालेली होती. अर्थसंकल्पात या योजनेविषयी काय म्हणण्यात आलं होतं तर राज्यातील विविध शैक्षणिक संस्थांमधून दरवर्षी 11 लाख विद्यार्थी उत्तीर्ण होतात. औद्योगिक व बिगर औद्योगिक आस्थापनांमध्ये प्रत्यक्ष कामाद्वारे प्रशिक्षण घेतल्यास गरजू युवकांना रोजगाराची संधी तसेच उद्योगांना प्रशिक्षित मनुष्यबळ उपलब्ध व्हावं या उद्देशाने दरवर्षी 10 लाख तरुण तरुणींना प्रत्यक्ष कामावरील प्रशिक्षण देण्यासाठी मुख्यमंत्री yuva karya prashikshan yojana जाहीर केली गेलेली आहे आणि याच्यासाठी प्रति प्रशिक्षणार्थी दरमहा 10,000 रुपये विद्यावेतन दिलं जाणार आहे आणि त्याच्यासाठी दरवर्षी 10,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे.
त्यासाठी दरवर्षी 50,000 युवकांना कार्यप्रशिक्षण दिलं जाणार आहे. शासनाच्या योजनांची जनतेपर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी सुद्धा दरवर्षी 50,000 युवा वर्गाला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतून प्रशिक्षण करण्यात येणार आहे, असं ह्या योजनेसंदर्भात अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्प मांडताना म्हटलेलं होतं. आता ह्याच्यामध्ये तरुण तरुणी असा उल्लेख आहे. योजना जी आहे ती युवांसाठीची आहे. आता बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ही 21 वर्ष वयापासून ते 65 वर्ष वयापर्यंतच्या सर्वांना उपलब्ध आहे. यासोबतच तिथे कोणताही शैक्षणिक असा क्रायटेरिया लावण्यात आलेला नाही आणि त्याच्या अगदी विरोधामध्ये ज्याला ladka bhau yojana म्हणलं जाते, ही योजना नुकतंच पदवी घेतलेल्या किंवा डिप्लोमा धारक असलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना उपलब्ध आहे, तेच याच्यासाठी इलिजिबल असणार आहेत. लाडकी बहीण योजना जी आहे याच्यामध्ये प्रति महिन्याला 1500 रुपये त्या त्या महिलेला देण्यात येणार आहेत. आता या ठिकाणी लाडका भाऊ ज्याला म्हटलं जाते त्याच्यामध्ये प्रत्येक युवक आणि युवतीला 10,000 रुपये मिळणार आहेत. फक्त मुलांसाठीच ही योजना आहे असं बिलकुल नाही. लाडकी बहीण योजनेचा उद्देश काय आहे तर राज्यातील महिला व मुलींना स्वावलंबी, आत्मनिर्भर करण्यासाठी तसंच महिला आणि त्यांच्यावरती अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीमध्ये सुधारणा करणं. लाडका भाऊ ज्याला म्हटलं जाते त्या योजनेचा उद्देश आहे गरजू युवकांना रोजगाराची संधी तसंच उद्योगांना प्रशिक्षित मनुष्यबळ उपलब्ध व्हावं म्हणून. ladki bahin yojana जी आहे ती 1 जुलैपासून लागू झालेली आणि 31 ऑगस्टपर्यंत या संदर्भातले अर्ज करता येणार आहेत. पण लाडका भाऊ किंवा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जी आहे ही नेमकी कधी लागू होणार याच्याविषयीची माहिती सध्या तरी उपलब्ध नाहीये. लाडकी बहीण याच्याविषयीची सर्व माहिती उपलब्ध आहे, खूप सारे व्हिडिओज उपलब्ध आहेत, न्यूजपेपर्समध्ये लिहून आलेलं आहे, फॉर्म उपलब्ध आहे. पात्रता आणि अपात्रता निकष याची बऱ्यापैकी कल्पना सगळ्यांना आलेली आहे आणि अधिक जर का ह्याच्याविषयीची माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण या संदर्भातल्या फॉर्मची लिंक दिलेली आहे, ॲपची लिंकसुद्धा दिलेली आहे. पण ladka bhau yojana किंवा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना याची माहिती उपलब्ध नाही. ladki bahin yojana जी आहे ह्याच्याविषयी मोठ्या प्रमाणात चर्चा होतीये आणि ह्याचं हमीपत्र सुद्धा सध्या व्हायरल होताना दिसते. हे हमीपत्र जर का वाचलं तर या योजनेसंदर्भातल्या गोष्टी अधिक स्पष्टपणे आपल्याला लक्षात येतील. लाडकी बहीण योजनेच्या अर्जाचं हमीपत्र कसं आहे ते मी तुम्हाला सांगतो. मी घोषित करते की माझ्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न रुपये 2.5 लाख रुपयांपेक्षा अधिक नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही. मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित तर कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही.
किंवा निवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही. मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या रुपये 1500 पेक्षा जास्त रकमेच्या आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक किंवा सदस्य नाहीत. माझ्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरापेक्षा जास्त शेतजमीन नाही. माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावरती 4 चाकी वाहने नोंदणीकृत नाही. आणि मी वरीलप्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टल ॲपवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास आणि आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक, बायोमेट्रिक किंवा पिन माहिती प्रदान करण्याची सहमती देण्याची माझी हरकत नसेल. मी हे देखील सहमती देते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. मी केवळ शासकीय सेवा व योजनांचे लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागाशी माझे आधार eKYC वर्णन पुरवण्यास सहमती देत आहे. आणि खाली अर्जदाराची सही असा हा डिटेलमध्ये फॉर्म आहे हमीपत्रासाठीचं हे दिलेलं आपल्याला दिसून येते. आता परत येतो लाडका भाऊ या मुद्द्याकडे. तर लाडकी बहीण ही सक्षमीकरणासाठीची योजना आहे. महिलांचं सक्षमीकरण होणं याच्यातून अपेक्षित आहे. तर युवा प्रशिक्षण योजना ही प्रशिक्षण देण्यासाठीची योजना आहे. त्याच्यातून विद्यावेतन मिळणार आहे, पण ते किती महिने, डायरेक्ट खात्यावर की इतर कोणत्या माध्यमातून याच्याविषयीची स्पष्टता अजूनही आलेली नाही. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा परत एकदा सांगतो की लाडका भाऊ नावाची कोणतीही योजना सध्या तरी नाही. ज्या योजनेविषयी सांगितलं जाते 10,000 रुपये मिळतील, ती योजना आहे मुख्यमंत्री yuva karya prashikshan yojana. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.